शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की गहू पिकामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश यापैकी नत्राची आवश्यकता गहू पिकाला सर्वात जास्त असते. पेरणीच्या वेळी बेसल डोसमध्ये आणि त्यानंतर एक ते दोन वेळा टॉप ड्रेसिंगमध्ये मिश्र खतांद्वारे किंवा युरियाद्वारे नत्र हे गहू पिकाला दिले जाते. परंतु रासायनिक खतांद्वारे दिले जाणारे हे नत्र पूर्णपणे गहू पिकाला उपलब्ध होत नाही. यावरच उपाय म्हणून आम्ही आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे जिवाणू संवर्धक जैविक खताचा म्हणजेच ॲझोटोबॅक्टरचा गहू पिकासाठी नत्र उपलब्ध करून देणारा एक उत्कृष्ट उपाय. नमस्कार, मी सतीश आणि आपण बघत आहात आमचे यूट्यूब चॅनल शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. अझोटोबक्टर जिवाणू संवर्धक हे एक जैविक खत आहे जे हवेतील नत्राचे स्थिरीकरण करून हे नत्रच पिकांना उपलब्ध करून देते. गहू त्या पिकाला एकशे वीस किलो प्रति हेक्टर एवढे नत्र लागते. या नत्राच्या पूर्ततेसाठी आपण रासायनिक खतांवर अवलंबून राहतो आणि हे खते आपण गव्हाला संपूर्ण मात्रामध्ये दिल्यानंतर सुद्धा गव्हात पूर्णपणे विकास होत नाही किंवा गव्हाला पूर्णपणे ते खतं उपलब्ध होत नाही. कारण रासायनिक खतांमधून देण्यात येणारे नत्र हे जमिनीत टाकल्यानंतर ते ओलाव्याच्या संपर्कात येते आणि पिकाला पुढील बहात्तर तासांमध्ये ते उपलब्ध होत असते. त्यामुळे पीक पूर्णतः नत्र घेत नाही, त्यानंतर बराचसा भाग जमिनीत वाहून जातो. त्याचकरिता गहू पिकांमध्ये ॲझोटोबॅक्टरचा वापर शिफारसीत करण्यात आलेला आहे. हे अझोटोबक्टर जिवाणू जमिनीमध्ये वाढतात आणि पिकाला संपूर्ण कालावधीमध्ये नत्राची उपलब्धता करून देण्यास मदत करतात. अझोटोबक्टर गहू पिकामध्ये वापरण्याच्या तीन पद्धती आहेत. त्यामधील पहिली पद्धत म्हणजेच बीज प्रक्रिया. बीज प्रक्रियेमध्ये गव्हाच्या एक किलो बियाणाला पेरणीपूर्वी पंचवीस ग्रॅम अझोटोबक्टर चोळून हे बियाणे पेरणीस घ्यावे. त्यानंतर दुसरी पद्धत म्हणजेच दोन किलो किंवा दोन लिटर अझोटोबक्टर पेरणीच्या वेळी जमिनीतून पिकाला द्यावे. शेतकरी बांधवांनो, यानंतर अझोटोबक्टर वापरण्याची पर्यायी तिसरी पद्धत म्हणजेच दोन किलो किंवा दोन लिटर अझोटोबक्टर प्रति एकर चार ते पाच टोपले मातीमध्ये किंवा चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये योग्य प्रकारे मिसळून घ्यावे. गव्हाच्या पेरणीच्या वेळी किंवा पेरणीनंतर वीस ते पंचवीस दिवसानंतर उभ्या पिकात पसरून टाकावे. ॲझोटोबॅक्टरचा अधिक वापर झाला तरीही याचा कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम पिकावर होत नाही. याउलट याच्या वापराने जमिनीची पत सुधारते. ॲझोटोबॅक्टरचे वापरताना आपल्याला फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजेच ॲझोटोबॅक्टरचा वापर करताना कोणत्याही प्रकारचे रासायनिक खत किंवा औषधीसोबत करू नये. या दोन्ही गोष्टींच्या वापरामध्ये किमान सात ते आठ दिवसाचे अंतर ठेवावे. अझोटोबक्टर संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.